मज छंदगंध हा, मज छंदगंध हा पलटावुनी लावी जिव्हा. मज छंदगंध हा पलटावुनी लावी जिव्हा, मंद वाऱ्यातही टिकेना आयुष्याचा दिवा. मज छंदगंध हा पलटावुनी लावी जिव्हा, मंद वाऱ्यातही टिकेना आयुष्याचा दिवा. गंधात धुंद हा, गंधात धुंद हा समतोल श्वासही, गंधात धुंद हा समतोल श्वासही, मज भासते उरी दंगल ही खासही. मज भासते उरी ही दंगल ही खासही, नमता उरी जरी गंध धुंदता. नमता उरी जरी हा गंध धुंदता, मज पाऊल वाटही रक्तात रक्तता. मज पाऊल वाटही रक्तात रक्तता, वाट पाहणे हा असला छंद माझा जरी. वाट पाहणे हा असला छंद माझा जरी, परी येण्याची चाहूल हुरहुर माजरी. परी येण्याची चाहूल हुरहुर माजरी, त्या छंदात गंधुनी, त्या छंदात गंधुनी मनी कोरीत आहे जरी. त्या छंदात गंधुनी मनी कोरीत आहे जरी, अज्ञात नाव हे परी विचारांच्या त्या दरी. अज्ञात नाव हे परी विचारांच्या त्या दरी, धुंडाळुनी पहा, धुंडाळुनी पहा उभा तिथेच मी. धुंडाळुनी पहा उभा तिथेच मी, डोळ्यावर जरी तुझ्या हा छंदगंधही. डोळ्यावर जरी तुझ्या तो छंदगंधही. मज छंदगंध हा, मज छंदगंध हा नाही आता जिव्हा. मज छंदगंध हा नाही आता जिव्हा, उरी कोरा कागज हा आणि कोराच तो बरा. उरी कोरा कागज हा आणि कोराच तो बरा. मज छंदगंध हा, मज छंदगंध हा.